नमस्कार मित्रांनो, तर मी चाललो एक सुंदर अशा ठिकाणी भेट देण्यासाठी. तर भाट्यामधील सुरूच्या बनातून निसर्गाचा आनंद घेत मी पोचलो सुंदर अशा गावखडी पुलावर. पुलाचं पण असं सुंदर असं पेंटिंग केलेलं होतं. तिथे आम्ही थोडे फोटो काढले. फोटो काढून पुढे निघालो गावकडीमध्ये. तर आम्हाला गावकडीमध्ये रील स्टार आणि कॉमेडी किंग अभिषेक गुरव यांची भेट झाली. त्यांच्याबरोबर एक फोटो काढला. मग मी पोचलो रत्नागिरी जिल्ह्यामधील प्रसिद्ध आणि सुंदर ठिकाण म्हणजे कशेळी बीच. आणि हो, राजापूर तालुक्यातील देवघळी बीच पण ही ओळखला जातो. कशेळीच्या सागर तीरावरून समुद्रामध्ये बुडणाऱ्या सूर्यास्ताचे विलोभनीय दृश्य अगदी रोमांचक वाटते. आणि हो, सनसेट पॉइंटचे दृश्य अनुभवण्यासाठी दर दिवशी शेकडोंच्या संख्येने पर्यटक कशेळीला भेट देतात. आणि तुम्ही पण हा नजारा पाहण्यासाठी आवश्यक भेट द्या.